हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज व्हिडिओ करायचं कारण काय आहे, तर मी यूट्यूबवर कशी आले आणि मला यूट्यूब चॅनल कुणी काढून दिलं आणि आज ज्या टप्प्यावर मी आहे यूट्यूबवरती तिथपर्यंत मी कशी पोचले त्याबद्दल मी तुम्हाला म्हणजे सांगणार आहे. तर कदाचित 1, 2, 3 असे व्हिडिओ होतील हे, जास्त मोठे मोठे व्हिडिओ नाही टाकणार मी, 5-6 5-6 मिनटाचे व्हिडिओ टाकणार आहे. तर व्हिडिओ माझे पूर्ण व्हिडिओ बघा, मी इथपर्यंत कशी पोचले त्याबद्दल मी सांगणार आहे तुम्हाला. आणि मला यूट्यूब चॅनल कुणी काढून दिलं, तर तुम्हाला सांगू का, मला हे यूट्यूब म्हणजे काय हे मला मुळात माहीत नव्हतं आणि हे यूट्यूब चॅनल कसं चालवायचं हे सुद्धा मला माहीत नव्हतं आणि हे यूट्यूबमुळं आपला काय फायदा होतो हे पण मला माहीत नव्हतं आणि हे सब काय असतात हे माहीत नव्हतं मला, डॉलर काय आहेत हे मला माहीत नव्हतं. म्हणजे मला मुळात काहीच माहीत नव्हतं ह्या यूट्यूबबद्दल आणि काय असतं हे यूट्यूब मला काहीच माहीत नव्हतं. मी त्या लाईव्हला जात होते, म्हणजे 1-2 ठिकाणी लाईव्हला मी जात होते, पण हे काय आहे हे मला काहीसुद्धा माहीत नव्हतं. तर काय झालं, माझी मोठी मुलगी आहे, तिने मला यूट्यूब चॅनल काढून दिलं बरं का. एक व्हिडिओ टाकला, व्हिडिओ टाकणं सगळ्यात सोपं आहे बरं का. तिने ते ईमेल ID काय काय असतं ते सगळं तिथं तिनेच भरलं आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकले होते मी. तर मला एका मॅडमने सांगितलं की शॉर्ट व्हिडिओ काय टाकू नका तुम्ही आणि त्याच्यामुळं काय होतं कॉपीराईट येतं. तर बरेच व्हिडिओ होते ते सगळे डिलीट मारले बरं का त्यावेळेला. मग झाला का नाही वॉच टाईम कमी. बरं हे वॉच टाईम म्हणजे काय हे पण माहीत नव्हतं. खरं सांगते मला तुम्हाला मला हे यूट्यूबबद्दल काहीसुद्धा माहीत नव्हतं. नंतर नंतर माणसाला कळत जातं. आणि मग म्हणजे माझ्या चॅनलला आता 4 वर्ष होऊन गेले बरं का. 3 वर्ष, 3 3.5 वर्ष तर 4 वर्ष धरा तुम्ही, 4 वर्ष तर झाले म्हणा. मग त्यावेळेस कसं होतं माहिती आहे का, कोण कोणाला सबस्क्रायबर करत सब करत नव्हतं का, कोणी कुणाच्या चॅनलवर जायचं नाही. आणि 500 सब झाले की लाईव्ह घ्या, म्हणजे लाईव्हचं ऑप्शन येत होतं त्यावेळेस. आता 50 सब झाले की लाईव्हचं ऑप्शन येते, पण त्यावेळेस कसं होतं की 500 सब झाले की मग लाईव्हचं ऑप्शन यायचं. बरं कोणी कुणाला सब करत नव्हतं, शॉर्ट व्हिडिओ कोण टाकत नव्हतं जास्त, म्हणजे नव्हतेच म्हणा. आणि मला माहीत पण नव्हतं, महत्त्वाचं सांगते तुम्हाला. आणि शॉर्ट व्हिडिओ त्यावेळेस जास्त टाकतच नव्हतं कोण, कारण कॉपीराईट येईल ह्याची भीती माणसाला.
चॅनलवाल्यांना, त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ कोण टाकत नव्हतं. आता भसा असा शॉर्ट व्हिडिओ टाकतात सगळेच जण आणि लवकर चॅनल पण लोक मोनो होत्यात बरं का. आणि कोणाकोणाची झाल्यात पण बरं का, झाली पण असतील चॅनल लवकर त्यावेळेस मोनो, मला काय माहीत नाही बघा. मग आम्ही अशा मोजकीच लोकं होतो ना, तर लाईव्ह जास्त कोण घ्यायचं नाही. माझी आपली लाईव्ह दाबून असायची बरं का. मग मी 500 सब जमा केले, मग माझी लाईव्ह चालू झाली. मग माझ्या लाईव्हला भरपूर लोकं असायचे आणि सकाळी 2 तास म्हणजे 11 वाजता एकदा लाईव्ह चालू केली का तेव्हा 1-1.5 तास किंवा 2 तास ती लाईव्ह असायची माझी. परत 4 वाजता लाईव्ह घ्यायची मी, ती पण लाईव्ह माझी चांगली चालायची. आणि ना माझी त्यावेळेस पण यूट्यूब फॅमिली लई भारी होती, जुनी लोकं होती, लई चांगली लोकं होती माझी त्यावेळेस पण. आता त्यातली थोडी जणं येतात लाईव्हवरती किंवा चॅनलवरती येतात माझ्या, पण पहिल्यासारखी जास्त कोण जुनी लोकं आता येत नाहीत. तर अशी माझी त्यावेळेस म्हणजे लाईव्ह असायच्या, कोण जास्त म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकत नव्हते, त्यामुळं सबस्क्रायबर भेटत नव्हते. मग ह्याच्या लाईव्हला जा मला सबस्क्राईब करा, त्याच्या लाईव्हला जा मला सबस्क्राईब करा. तेव्हा बळं होऊन कोण कोणाला सब करत नव्हतं बरं का, खरं सांगायचं म्हणजे. आता मला नावं ठेवतात बरेच जणं का तू कुठं पण जाती सबस्क्राईब मागते, कुठं पण जाती सबस्क्राईब मागते. पण आता काय त्यावेळेस सवय झालेली होती, मग ती आता जी सवय आहे ती काय माणसाची जात नाही ना, असं आहे. तर हा व्हिडिओ ना मी इथपर्यंत स्टॉप करणार आहे बरं का, आणि त्याच्या पुढचा व्हिडिओ मी परत टाकणार आहे. असे 2-3 पार्ट तरी माझ्या व्हिडिओचे होणार. तर अशा प्रकारे माझ्या मुलगीने मला चॅनल काढून दिलं, तिने स्वतः एक व्हिडिओ टाकून दिला माझ्या चॅनलवरती. तिथून पुढं हळूहळू हळूहळू मी शिकत गेले की व्हिडिओ कसे टाकायचे, परत मोठा व्हिडिओ. आणि त्यावेळेस मोठेच व्हिडिओ जास्त टाकत होते बरं का, शॉर्ट व्हिडिओ नव्हते त्यावेळेस माझ्या चॅनलवरती. तुम्ही मागं जरी जाऊन बघितलं ना तरी तुम्हाला समजेल. मी कुठं पण जायचे, रेसिपीचे असू द्या किंवा कुठं फिरायला गेलेले असू द्या, ते व्हिडिओ मी टाकत होते त्यावेळेस. शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकतच नव्हते. आता टाकते मी शॉर्ट व्हिडिओ, पण त्यावेळेस मी जास्त टाकत नव्हते. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुढं काय काय झालं ते मी नक्की तुम्हाला सांगते. तर इथपर्यंतच हा व्हिडिओ आहे. तर बाय बाय तुम्हाला. पुढचा व्हिडिओ नक्की येईल, तो पण व्हिडिओ तुम्ही बघा. तर बाय बाय सगळ्यांना.